नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता वळूया महाराष्ट्रातील राजकीय घडामोडीकडे. बातमी येत आहे गडचिरोलीवरून. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठा घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र व छत्तीसगड सीमेवरील भूमकन गावाजवळ नक्षलवाद्यांनी तळ ठोकला होता. पोलिसांनी काल 27 मार्च रोजी नक्षलांचा हा डाव उधळून लावला असून रात्रभर चाललेल्या पोलीस नक्षल चकमकीनंतर मोठ्या प्रमाणात नक्षल साहित्य हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं आहे. यावेळी नक्षलांनी पोलिसांच्या दिशेनं अंधाधुंद गोळीबार करत बॅरेल ग्रॅनेड लॉन्चरने हल्ला चढवला होता. पोलिसांनी देखील त्याला प्रत्युत्तर दिलं. सुदैवाने यात पोलिसाची कुठलीही हानी झाली नाही. कसनसूर, चातगाव, दलम आणि छत्तीसगडमधील औंधी दलमचे काही सशस्त्र माओवादी या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती छत्तीसगडमधील औंधी दलमचे काही सशस्त्र माओवादी हे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठा घातपात करण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर अपर पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या नेतृत्वात विशेष अभियान पथकाचे 8 पथक, सीआरपीएफचं 1 पथक यांनी जंगल परिसरात नक्षल विरोधी अभियान सुरू केलं. सदर जंगल परिसरात शोध मोहीम सुरू असताना नक्षलांनी सुरक्षा दलावरती अंधाधुंद गोळीबार केला. त्या गोळीबारास अभियान पथकाने जोरदार प्रत्युत्तर दिलं. बुधवारी सकाळी 6 वाजता सुरू झालेली ही चकमक आज गुरुवारी पहाटे 4:30 वाजेपर्यंत सुरूच होती. सदर चकमकीमध्ये नक्षलांनी अभियान पथकावरती बीजीएल मारा केला, परंतु अभियान पथकाने त्यास जोरदार प्रत्युत्तर दिलं. पोलिसांचा वाढता दबाव पाहून अंधाराचा फायदा घेऊन नक्षली घटनास्थळावरून पसार झाले. पोलिसांनी घटनास्थळावरती शोध मोहीम राबवली असता मोठ्या प्रमाणात नक्षल साहित्य आढळून आलं आहे. सदर अभियानामध्ये सहभागी जवानांच्या या शौर्यपूर्ण कामगिरीचं पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी कौतुक केलंय. सदर परिसरात माओवादी विरोधी अभियान अधिक तीव्र करण्याचे संकेत देखील दिले आहेत. DESHONNATI NEWSसाठी अमोल दामोडे, गडचिरोली. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.